नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या कथेचं नाव आहे नसतेस तू जेव्हा, भाग 1. डोळ्यातले अश्रू उशीवर येऊन थांबत होते, पण तो मात्र तिच्या जाण्याने जरा जास्त स्वतःला त्रास करून घेत होता. काय करणार, त्याच्या सर्वात जवळची व्यक्ती तो आज गमावून बसला होता. अचानक लाईटीचं बटन दाबण्याचा आवाज ऐकताच तो शांत झाला. लगेच डोळ्यातले अश्रू पुसून चादर ओढून त्याने स्वतःच्या चेहऱ्यावर घेत झोपता झाला. आज 2 वर्ष झालेली तिला जाऊन, पण तो मात्र तिच्यासाठी अजूनही झुरतोय. त्याचं खूप प्रेम होतं तिच्यावर, अगदी मनापासून. अजूनही आहे, पण ती नाही आहे आज. त्यांची ओळख झालेली ती कॉलेजमधल्या कॅन्टीनमध्ये. काही मुलं तिची रॅगिंग करत होती. सगळे बघत होते, पण मदत मात्र कोणीही करत नव्हतं. तिचा पहिलाच दिवस होता कॉलेजचा आणि रॅगिंगचाही. सिनियर तिला कॅन्टीनमध्ये सर्वात समोर डान्स करायला सांगत होते. तो आला, त्याचाही पहिलाच दिवस, पण मागे पुढे न बघता त्याने सर्वांसमोर जाऊन सिनियर मुलांच्या ग्रुपमधल्या एका मुलाची कॉलर धरली आणि एक कानाखाली लावून दिली. तसे सगळे पळाले. ती मात्र त्यालाच बघत होती. आज सर्वांच्या समोर त्याने तिला वाचवलं होतं. त्या दिवसापासून त्याची छान मैत्री झाली होती. ती एकदम बिनधास्त मुलगी, तशी शांत, पण एकदा का मैत्री झाली की खरं रूप समोर यायचंच तिचं. निखळ हसणारी, सर्वांना मदत करणारी अशी ती. त्याच्यासाठी खास डबा घेऊन यायची, स्वतः बनवलेला. कॅन्टीनमध्ये खात बसायचे ते दोघे पण. जर तो नाही आला तर डबा उघडलाच जायचा नाही. मग भले ती उपाशी राहिली तरी त्या डब्याला ती कोणालाच हात लावू द्यायची नाही. दोघांमध्ये प्रेम फुलत होतं. असेच दिवस जात होते. ते दुसऱ्या वर्षात होते. पूर्ण ग्रुपमध्येही माहीत होतं की हे दोघे एकमेकांवर किती प्रेम करतात, पण सांगत मात्र कोणीच नव्हतं. मग मित्रांच्या सांगण्यावरून त्यांनीच तिला प्रपोज करायचं ठरलं. 14 फेब्रुवारी, ज्या दिवशी सगळेच आपलं प्रेम व्यक्त करतात, त्यानंही तिला सांगायचं ठरवलं. आदल्या दिवशी आरशासमोर उभा राहून काय बोलायचं, कसं बोलायचं ठरलं. उद्या उद्या प्रपोज करायचं आहे या भीतीने त्याची आजची रात्र काही जात नव्हती. शेवटी खूप वेळाने तो निद्रस्तेच्या स्वाधीन झाला. सकाळी 7च्या अलारामने त्याला आज स्वतःच जाग आली. उठून त्याने सकाळची कामं उरकून घेतली. आई मात्र चांगली शॉकमध्ये आपल्या मुलाची हरकते बघत होती. काय चिरंजीव, आज काय स्पेशल वगैरे का?
आज मी न उठवता स्वतः उठलात. सगळं आवरलंस? काय काय चाललंय काय नक्की? कुठे काय? काहीच नाही गं. ते कॉलेजमध्ये आज फंक्शन आहे, त्याचीच धावपळ, बाकी काही नाही. त्यानेही काहीतरी थाप मारली. बाळा, आज नक्की कोणतं फंक्शन आहे ते मलाही माहीत आहे. हां, आम्हीही गेलोय कॉलेजला. मला नको शिकवूस, कळलं? आणि ती हसू लागली. ए आई, काय गं, नको छळूस, आल्यावर सांगेल. असं बोलून तो पळाला. आज मनात खूप घालमेल होत होती. ती हो बोलेल का? करेल आपलं प्रेम स्वीकार? मैत्री तर नाही ना तोडणार? असे एक ना अनेक प्रश्न त्याला आज सतावत होते. कॉलेजच्या बाहेर असलेल्या फुलवाल्याकडून त्याने एक गुलाब विकत घेतला. तो कॉलेजच्या गेटमधून आत आला. आज वातावरण खूप रोमॅन्टिक वाटत होतं. गुलाबी हवा पसरावी तशी ती सकाळ आज गुलाबी झालेली. आज बहुतेक मुली लाल रंगाचे ड्रेसिंग करून आल्या होत्या, पण त्याला ओढ होती ती फक्त तिची. त्याच्या नजरेत तिची आतुरता होती, पण अजूनही ती काही आली नव्हती. तो तसाच आपल्या क्लासरूममध्ये जाऊन बसला. सोबत ग्रुपही होताच. लेक्चर चालू होण्याच्या 10 मिनिटं असतानाच तिने एंट्री घेतली. सफेद रंगाचा लांबलचक कुर्ता, खाली गुलाबी रंगाचा पायजमा आणि गळ्यात गुलाबी रंगाची ओढणी असा काहीसा तिचा आजचा पेहराव होता. एका काखेत बॅग होऊन ती पळत आपल्या बेंचवर येऊन बसली. त्याच्याच बाजूच्याच बेंचवर ती बसले होते. रोजच्यासारखे त्याला कदाचित आजच्या वातावरणाचा परिणाम असावा. तो आज पहिल्यांदाच तिचं निरीक्षण करत होता. कानात मोत्याचे कानातले, ओठावर हलकी गुलाबी लिपस्टिक, डोळ्यांवर आयलायनरची हलकी रेष आणि मधोमध एक काळ्या रंगाची टिकली. तो आज फक्त तिला बघत होता. ती कदाचित अजून तिच्या प्रेमात पडत होता. मध्येच येणाऱ्या बटेला ती आपल्या नाजूक बोटांनी बाजूला सारायची आणि मध्येच लाजायची. कदाचित तिलाही कळलं होतं की तो तिला बघतोय. रोजच्याप्रमाणे लेक्चर संपले. क्लासरूममध्ये सगळे बाहेर गेले. शेवटी त्यांचा ग्रुप उठला तसे तेही हळूहळू निघाले. ती जायला निघालीच होती की त्याने तिला थांबवलं. तिने मागे वळून काय झालं म्हणून खुणेनेच विचारलं. त्याने आपल्या बॅगेत हात घातला, गुलाब काढला आणि आपल्या एका गुडघ्यावर बसत त्याने तिला तो देऊ केला. ती शांत उभी होती, काहीच न बोलता. गुलाबही घेतला नाही म्हणून तो घाबरला. उभा राहत त्याने तिची माफी मागितली आणि जाऊ लागला. नमस्कार. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व शेअर करा.